श्रद्धास्थान असलेल्या बौद्ध विहारालाही गुत्तेदाराने लावला चुना. उदगीरचे विकास पुरुष म्हणून ओळखले जाणारे माजी मंत्री तथा विद्यमान आमदार संजय भाऊ बनसोडे यांनी मोठ्या कष्टाने कोट्यावधी रुपयाचा निधी उदगीर विधानसभा मतदारसंघासाठी खेचून आणला. मात्र या निधीचा बट्ट्याबोळ झाल्याचा आरोप विरोधक करत आहेत. कदाचित तो राजकीय भाग असेल, आरोप प्रत्यारोप होत राहतात असे म्हणून लोकांनी त्याकडे कानाडोळा केला होता. जेव्हा की कित्येक रस्त्यावर खड्ड्यांचा बाजार भरलेला आहे. कित्येक रस्ते बनवल्यानंतर काही महिन्यातच उखडून गेले आहेत आणि शहराच्या मुख्य रस्त्यावर महापुरुषांच्या चौका चौकात चारही बाजूंनी खड्ड्यांनी आपली शोभा वाढवलेली आहे. कधी राष्ट्रीय महामार्ग म्हणून निधी आला तर कधी राज्यमार्ग म्हणून निधी आला, उद्गारवाचक चिन्ह, कधी सुशोभीकरणाचा निधी आला, मात्र त्याच त्या रस्त्यावर तो निधी खड्ड्यात घालण्यात आला, उद्गारवाचक चिन्ह, असे लोक बोलू लागले आहेत. आता हा राजकारणाचा विषय नाही, मात्र जवळपास आठ नऊ वर्षांपूर्वी जेव्हा तो सिमेंट रस्ता अत्यंत मजबूत झाला होता तेव्हा या चौकात आलेल्या निधीसाठी म्हणून त्याच रस्त्यावर फेवर ब्लॉक बसवण्यात आले. नंतर पुन्हा निधी आला म्हणून त्याच फेवर ब्लॉकवर पुन्हा डांबरीकरणाचा रस्ता झाला. पाऊस आला की निकृष्ट दर्जाच्या डांबरीकरणाला बाजूला सारून आतून या निकृष्ट कामाची चुगली करण्यासाठी फेवर ब्लॉक डोकावून पाहतात. उदगीरच्या षंढ प्रवृत्तीच्या आंदोलक लोकांना जणू हे खड्डे चिडवतात की काय, असे म्हटले तर वावगे होऊ नये. किमान जी श्रद्धास्थाने आहेत त्या ठिकाणी तरी कमीत कमी प्रामाणिकपणे काम होणे अपेक्षित असते, मात्र दुर्दैवाने तेच ते गुत्तेदार आणि तोच तो निकृष्ट दर्जा असा प्रत्यय पावलोपावली येतो आहे. इतके दिवस लोकही गप्प होते, मात्र आता बौद्ध समाजाचे श्रद्धास्थान असलेल्या आणि उदगीरसाठी एक प्रेक्षणीय स्थळ बनलेल्या बौद्ध विहारला दिलेला रंग उडून जातो आहे. परवा झालेल्या पावसामुळे बौद्ध विहार गळू लागलेले आहे. जणू काही या बोगस कामाला पाहून बौद्ध विहाराच्या डोळ्यातून अश्रू टपकू लागले आहेत. इतका सारा बोगसपणा लक्षात येताच लोकांनी ओरड सुरू केली. तितक्याच तातडीने गुत्तेदारांनी सावध होऊन पुन्हा वॉटरप्रूफिंगचे काम सुरू केले आहे. हा प्रकार म्हणजे लोकप्रतिनिधीच्या नावलौकिकाला काळीमा फासणारा आहे. बोगसगिरीला काही मर्यादा असाव्यात. यासंदर्भात लोकप्रतिनिधी काय म्हणतात हे अजून स्पष्ट झाले नसले तरी हा एकूण प्रकार निश्चितच बौद्ध समाजाच्या भावना दुखावणारा आहे असे म्हटले तर वावगे होणार नाही. किमान हे दुरुस्तीचे आणि चुना लावण्याचे काम तरी लवकरात लवकर व्हावे, दर्जेदार व्हावे अशी भाबडी अपेक्षा जनतेकडून व्यक्त केली जात आहे. चौकट विकास उत्तू जातोय, भ्रष्टाचार डोकावून पाहतोय. उदगीर विधानसभा मतदारसंघाचा सर्वांगीण विकास झाल्याचा गवगवा मोठ्या प्रमाणात चालू आहे. लोकांना सहज दिसतील अशा काही इमारतीही झाल्या आहेत, ते कोणी नाकारू शकत नाही. मात्र दुर्दैवाने त्या कामाचा दर्जा काय आहे हे सर्व सामान्य माणसाला लक्षात न येणारी बाब आहे. नांदेड बिदर रस्त्याचे उदाहरण घेतल्यास विशेषतः छत्रपती शिवाजी महाराज चौक येथील सिमेंट रस्त्यावर बनवलेल्या फेवर ब्लॉक्स आणि त्यावर डांबरीकरण अशा रस्त्याला पडलेल्या खड्ड्यातून डोकावणारे फेवर ब्लॉक्स काय सांगतात?
किंवा छत्रपती राजर्षी शाहू महाराज चौकामध्ये टकाटक असलेल्या सिमेंट रस्त्यावर बनवण्यात आलेल्या डांबरीकरणाच्या रस्त्याची झालेली चाळण आणि आतून अत्यंत मजबूत असलेला डांबरीकरणाचा रस्ता दिसतो. हा प्रकार म्हणजे विकासासाठी आलेला निधी किती बोगसगिरीने वापरला गेला याची चुगली करत आहे असे म्हटले तर वावगे होणार नाही. आणि आता तर कहर म्हणजे चक्क विश्वशांती बौद्ध विहाराला गळती लागली आहे. भव्यदिव्य उद्घाटन होऊन त्याची महतीही लोक विसरले नाहीत. पूर्णविराम पूर्णविराम. तोच त्या भव्यदिव्य इमारतीला आता पुन्हा रंग देण्याची वेळ यावी. आता त्या इमारतीला वॉटरप्रूफिंग करण्याची गरज वाटावी हे वास्तुशास्त्रातील तज्ज्ञांना पटलेली असेल कदाचित, मात्र सर्वसामान्य भाबड्या जनतेला ही गोष्ट बिलकुल आवडलेली नाही. भ्रष्ट प्रवृत्तीला काही मर्यादा असाव्यात अशी भाबडी अपेक्षा लोक व्यक्त करू लागले आहेत. कित्येक कामे बोगस झाली त्याबद्दल राजकारणी लोकांनी ओरड केली असेल, काही प्रसिद्धी माध्यमांनी ओरड केली असेल, मात्र सर्वसामान्य जनता गप्पच होती. मात्र जेव्हा श्रद्धेच्या ठिकाणी अशा पद्धतीने बोगसगिरी दिसायला लागते त्यावेळेस लोकांना संताप येणे स्वाभाविक आहे. त्या संतापातूनच आता लोक उघड उघड बोलू लागले आहेत, चीड व्यक्त करू लागले आहेत. राजकारणी लोकांना याबद्दल काही वाटते की नाही माहीत नाही, भावनिक लोक नाराजी व्यक्त करत आहेत.
हां,
विश्वशांती बौद्ध विहारमध्ये पाणी गळत आहे, या ठिकाणी गळत आहे.
कुठं कुठं गळत आहे?
अहो, ह्या ठिकाणी गळत आहे, इथं गळत आहे खाली.
तिथे गळत आहे. अजून दुसरा
अजून दुसरं इकडे ह्या पिल्लर, या पिल्लर वाटी गळत आहे,
कुठं गळते?
या पिल्लर वाटी.
हे पिल्लर रोड.
हा
हे जे निशान दिसलाले पाणीचेच आहे.
हा हे पाण्याची डाग आहे. दोघं इकडून येत, इकडे प्या. दोघं असं खाली सरळ पाणी गळत आहे. इथून पाणी गळत आहे वरून.
हां,
हा, अजून त्या बी पिल्लरला गळत आहे.
त्या पिल्लरला बी गळत आहे का पाणी?
हा, ह्या पिल्लरला गळत आहे.
आणि ते मूर्तीच्या बाजूला बी
मूर्तीच्या बाजूला बी पडत आहे, मूर्तीच्या बाजूला बी गळत आहे पाणी.
कुठं बा गळत आहे का?
आणि ह्या पिल्लर वाटी गळत आहे.
हे लाल रेष जी आज दिसलाली हे कशाची आहे?
पाण्याची पाण्याची वगळ आहे ते खाली पाणी असं वाहते खाली असं पाणी.
बरोबर, ठीक आहे.
इथे इथून बी गळत आहे पाणी असं हे काही असं आहे.
म्हणजे आता हे येणारा मेन दाराचं बाजूचं पिल्लर.
हा, मेन दाराच्या बाजूचे गळत आहे पिल्लर.
आणि वरील पाणी असं साचत आहे बघा. वरी डाग डाग आहे.
आ
वरी वरून असं डाग डाग दिसत आहे बघा.
हे डाग डाग पाणीचे ना?
पाणीचे डाग आहेत ते.
पाणीचे.
हा.
वरी काम चालू आहे.
वरी काम चालू, वॉटर प्रूफिंगचं काम चालू.
चला दाखवा.
इथे विश्वशांती बौद्ध मधले नवीन काम बघाय का. काम चालू झालेलं आहे सुरू.
दोन दिवस झाले.
हा, सुरू काम चालू आहे.
हे काळे काळे धब्बे कशाचे?
हे वॉटर प्रूफिंग आहेत ना.
हे पूर्ण बिल्डिंगला दिसलाले.
पूर्ण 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 करणार आहेत वॉटर प्रूफिंग, का बरं की आतमध्ये पाणी झिरपत आहे त्या ठिकाणी, मध्ये आतमध्ये पाणी दिसत आहे झिरपल्याला.
म्हणजे जिथं दिसते तिथूनच बाहेरून हे करला आले.
हा हा, टोटल आता टोटल करणार आहेत त्याने गोल.
इथं इथं दाखवायचं. चला. काय का काम चालू है इधर? क्या काम चालू है?
कोटिंग कर
कोटिंग किस वजह से?
कलर चढ़ा
तो कलर चल रहा है, पहले का ही अच्छा कलर है और कौन सा कलर ये करे?
कर कर रहे बोलो तो कर रहे अपन अपने क्या अच्छा है बुरा है.
उधर से ले वहीं से लगाओ ना उसको थोड़ा सा सरका के करेंगे, निकाल देता करो ना जाके.